नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Marathi गोल्ड अपडेट्सवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याचा रेट वरच्या दिशेने जाताना दिसतो आणि चांदीचा रेटसुद्धा मित्रांनो सध्याला सगळ्यात हाय लेवलला गेलेला आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत 18 कॅरेट सोनं, 22 कॅरेट सोनं आणि 24 कॅरेट सोन्याचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, आजचा 18 कॅरेट सोन्याचा रेट 1 ग्राममध्ये झालेला आहे 9152 रुपये. 8 ग्रामसाठी झालेला आहे 73,216 रुपये. 10 ग्रामसाठी झालेला आहे 91,520 रुपये आणि 100 ग्रामसाठी झालेला आहे 9,15,200 रुपये. मित्रांनो, आता आपण बघू 22 कॅरेट सोन्याचा रेट. 1 ग्रामसाठी रेट झालेला आहे 11,185 रुपये. 8 ग्रामसाठी रेट झालेला आहे 89,480 रुपये. 10 ग्रामसाठी रेट झालेला आहे 1,11,850 रुपये आणि 100 ग्रामसाठी रेट झालेला आहे 11,18,500 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. 24 कॅरेट सोनं म्हणजे मित्रांनो 99.9% शुद्ध सोनं असते. तर 1 ग्रामसाठी रेट झालेला आहे 12,202 रुपये. 8 ग्रामसाठी रेट झालेला आहे 97,616 रुपये. 10 ग्रामसाठी रेट झालेला आहे 1,22,020 रुपये आणि मित्रांनो 100 ग्रामसाठी रेट झालेला आहे 12,20,200 रुपये. तर मित्रांनो, सध्याला सोनं इतक्या फास्ट वाढत आहे. दिवाळीपर्यंत सोन्याचा रेट आपल्याला 1,30,000पर्यंत सुद्धा देऊ शकतो. आता दिवाळीला फक्त 15 ते 20 दिवस बाकी आणि इतकं वाढू शकतो. तर मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, आज 1 ग्राम चांदीचा रेट आहे 157 रुपये. 8 ग्राम चांदीचा रेट आहे 1240 रुपये. 10 ग्राम चांदीसाठी रेट झालेला आहे 1570 रुपये आणि 100 ग्रामसाठी रेट झालेला आहे 15,700 रुपये. मित्रांनो, चांदीसुद्धा सध्याला सगळ्यात हाय लेवलला पोहोचलेली आहे. या पहिली चांदीचा रेट ह्या लेवलला कधीच गेलेला नव्हता. सध्याला चांदीसुद्धा वरच्या दिशेने जाते. तर मित्रांनो, आपले एक सबस्क्रायबर आहेत शैलेश म्हणून, त्यांनी आपल्याला सजेस्ट केलं होतं की तुम्ही व्हिडिओमध्ये दमानं बोलत जा. तर मित्रांनो, इथून पुढे आपण दमानं रेट सांगणार आहोत, गडबडीत न करता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.